महत्त्वाच्या विषयावरती आज आपण
दरारा निर्माण झालेला आहे. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार जे विजयाच्या दिशेनं आगेकूच करत आहेत, किंबहुना काही ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांकडे विजयी उमेदवार म्हणूनच तिथला मतदार पाहतोय. अशा परिस्थितीमध्ये वंचित बहुजन आघाडीला रोखण्यासाठी महाविकास आघाडी आणि महायुती या दोन घराणेशाहीच्या पालक असलेल्या, मराठा खानावळ असलेल्या, एकजातीय घराणेशाही पोसणाऱ्या या दोन आघाड्यांनी साटालोटाचं राजकारण करून वंचित बहुजन आघाडीच्या विरोधात डाव टाकायला सुरुवात केलेली आहे.
हॅलो.
दरारा निर्माण झालेला आहे. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार जे विजयाच्या दिशेनं आगेकूच करत आहेत, किंबहुना काही ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांकडे विजयी उमेदवार म्हणूनच तिथला मतदार पाहतोय. अशा परिस्थितीमध्ये वंचित बहुजन आघाडीला रोखण्यासाठी महाविकास आघाडी आणि महायुती या दोन घराणेशाहीच्या पालक असलेल्या, मराठा खानावळ असलेल्या, एकजातीय घराणेशाही पोचणाऱ्या या दोन आघाड्यांनी साटालोटाचं राजकारण करून वंचित बहुजन आघाडीच्या विरोधात डाव टाकायला सुरुवात केलेली आहे. दोस्तो, रात्रही वैऱ्याची आणि दिवसही वैऱ्याचा आहे. अशा परिस्थितीमध्ये ही निवडणूक आपल्याला पार पाडायची आहे. एका बाजूला विनोद तावडेसारखा केंद्रीय पातळीवरचा भाजपचा नेता हा पैसे वाटप करताना हॉटेलमध्ये पकडला जातो, त्याच्यावर गुन्हा दाखल होतो. अर्थातच त्याला वाचवण्याचे सगळे प्रकार, सगळे प्रयत्न सत्ताधारी पक्षाकडनं, भाजपकडनं केले जातील. पण किमान या पद्धतीनं सगळं सुरू होतं, हा प्रकार तरी उघडकीस आला.